नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज आपण ज्योतिषातील असा विषय समजून घेणार आहोत जो समजला नाही तर कुंडली पाहूनही जीवन उलगडत नाही. आपण राशी पाहतो, भाव पाहतो, ग्रहयोग पाहतो, तरी एक प्रश्न कायम राहतो. एकाच ग्रहस्थितीत एक व्यक्ती साधक होते, दुसरी संघर्षात अडकते, तिसरी संसारात गुरफटते. मग प्रश्न असा आहे, हे फरक कुठून येतात? सनातन ज्योतिषाचे उत्तर स्पष्ट आहे. फरक ग्रहांमुळे नाही, फरक कारकांमुळे येतो. सनातन ज्योतिषात एक गोष्ट आधीच स्पष्ट केली आहे, ग्रह कर्ता नाहीत, ते कर्माचे वाहक आहेत. ही भूमिका पराशर ऋषींनी स्पष्ट केलेली आहे. जैमिनी ऋषींनी ती अधिक खोल नेली आहे. भृगु, नारद, वराहमिहिर यांनी तिला जीवनाशी जोडलेले आहे. म्हणजे ग्रह, ऊर्जा, भाव, क्षेत्र, पण कारक म्हणजेच भूमिका. एकाच ग्रहाला जीवनात 7 वेगवेगळ्या भूमिका बजवाव्या लागू शकतात. सनातन परंपरेत जीवन 7 मूलभूत प्रश्नात पाहिले आहे. आत्माकारक, मी कोण आहे? अमात्यकारक, मी काय करतो?
भ्रातृकारक, मी संघर्ष कसा करतो? मातृकारक, मला भावनिक आधार कुठून मिळतो? पुत्रकारक, माझे उत्तरदायित्व काय आहे? ज्ञातिकारक, दुःख कसे येते आणि हे दुःख काय करते? दारकारक, संबंध कशासाठी आहेत? हे सात प्रश्न म्हणजे संपूर्ण मानवी जीवन. जन्मकुंडलीतून चरकारक कसे काढायचे? आता आपण सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे येत आहोत. कारक कसे ठरतात हे मतावर नाही, हे गणितावर ठरते. जैमिनी पद्धतीनुसार जन्मकुंडलीतील सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र आणि शनी हे सात ग्रह घ्यायचे. प्रत्येक ग्रहाचा त्याच्या राशीतील अंश पाहायचा. जो ग्रह सर्वाधिक अंशावर असेल तो आत्माकारक ग्रह ठरतो किंवा आत्म्याचा कारक ठरतो आणि सर्वात कमी अंशावर असलेला तो दारकारक ठरतो. अंश जितका जास्त तितकीच त्याची भूमिका खोल असते. ग्रहांचा मूळ स्वभाव कारक ठरला, पण फल कसे काढायचे? यासाठी ग्रहांचा मूळ स्वभाव घ्यायचा. सूर्य या ग्रहाचा स्वभाव तेज, धर्म आणि आदेश असा आहे.
चंद्राचा स्वभाव भावना, मन आणि प्रतिसाद यांच्याशी संबंधित आहे. मंगळ या ग्रहाचा स्वभाव प्रत्यक्षात कृती आणि कृतीमुळे होणारे संघर्ष या संबंधात आहे. बुध ग्रहाचा स्वभाव व्यक्तीच्या बुद्धी आणि संवादाशी संबंधित आहे. तर गुरुग्रहाचा स्वभाव व्यक्ती, धर्म आणि मार्गदर्शन या संबंधात सांगतो. शुक्र व्यक्तीचे आकर्षण आणि व्यक्तीचे मूल्य काय आहे हे दर्शवतो. शनी व्यक्तीचं कर्म, तप आणि त्याच्या मर्यादा सांगत असतो. ग्रह बदलत नाही, भूमिका बदलते, म्हणून फलही बदलते. ग्रह कर्ता नाहीत, ते कर्माचे वाहक आहेत. आणि कारक म्हणजे ग्रहांना दिलेली भूमिका. आजच्या भागात आपण हेच पाहणार आहोत की तोच ग्रह वेगवेगळ्या कारकांच्या भूमिकेत आला तर फल कसे बदलते. सूर्यग्रह आणि त्याच्या 7 भूमिका आणि त्याचे परिणाम. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्य आत्मकारक असेल तर आत्मा स्वतःसाठी जगत नाही, तो आपल्या कर्तव्यासाठी जगतो. सूर्य अमात्यकारक असेल तर कर्म हे नेतृत्वाचे असते, आदेशात्मक स्वरूपाचे होते. सूर्य भातृकारक असेल तर संघर्ष हा थेट आणि उघडपणे असतो.
सूर्यग्रह मातृकारक असेल तर भावनिक आधार व्यक्तीत नसून तत्व, धर्म किंवा राष्ट्रामध्ये असतो. सूर्य पुत्रकारक असेल तर वारसा जैविक नसून आदर्शाचा असतो. सूर्य ज्ञातिकारक असेल तर दुःख, अहंकार संपवते. सूर्य दारकारक असेल तर संबंध भूमिका प्रधान असतात, सुखप्रधान नसतात. चंद्रग्रह आणि त्याच्या कारकत्वामुळे भावना कुठे केंद्रित होतात? चंद्र व्यक्तीच्या कुंडलीत आत्मकारक असेल तर आत्मा भावनांतून शिकतो. चंद्र अमात्यकारक असेल तर कर्म संवेदनशील स्वरूपाचे असते. चंद्र भ्रातृकारक असेल तर संघर्ष बाहेरपेक्षा आत जास्त असतो. चंद्र मातृकारक असेल तर आई, घर, सुरक्षितता भावनिक केंद्र ठरते. चंद्र पुत्रकारक असेल तर संतती भावनिक बांधिलकीतून येते. चंद्र ज्ञातिकारक असेल तर दुःख अस्थिर स्वरूपाचे असते. चंद्र दारकारक असेल तर संबंध भावनांवर टिकतात. आता मंगळ ग्रहाबाबत बघू. ह्याच्या कारकत्वामुळे संघर्ष कुठे आणि कसा निर्माण होतो? मंगळ आत्माकारक असेल तर आत्मा लढाऊ बाण्याचा, लढाऊ वृत्तीचा असतो. मंगळ अमात्यकारक असेल तर कर्म हे त्या व्यक्तीच्या थेट कृतीत उतरलेले दिसून येते. मंगळ भ्रातृकारक असेल तर संघर्ष आक्रमकपणे असतो.
मंगळ मातृकारक असेल तर संघर्षात भावनिक कठोरता दिसून येते. मंगळ पुत्रकारक असेल तर संतती कर्मप्रधान असते. मंगळ ज्ञातिकारक असेल तर दुःख तीव्र आणि अचानक येते. मंगळ दारकारक असेल तर त्या व्यक्तीच्या संबंधांमध्ये संघर्ष असतो. बुधग्रह बुद्धी कुठे वापरली जाते? बुध जर आत्माकारक असेल तर आत्मा विचारातून ओळखतो. बुध अमात्यकारक असेल तर कर्म हे बौद्धिक स्वरूपाचे असते. बुध भ्रातृकारक असेल तर व्यक्तीचा संघर्ष वादांमधून होत असतो. बुध मातृकारक असेल तर विचारच भावनिक आधार बनतो. बुध पुत्रकारक असेल तर वारसा ज्ञानाचा असतो. बुध ज्ञातिकारक असेल तर दुःख चिंतेतून येत असते. बुध दारकारक असेल तर त्या व्यक्तीचे संबंध संवादांवरती टिकून राहतात. गुरुग्रह याचा मार्ग कुठे मिळतो? गुरु आत्मकारक असेल तर आत्मा धर्ममार्गी असतो. गुरु अमात्यकारक असेल तर कर्म मार्गदर्शनाचे असते. गुरु भ्रातृकारक असेल तर संघर्ष तत्व आधारित असतो. गुरु मातृकारक असेल तर नैतिक आधार मिळतो. गुरु पुत्रकारक असेल तर शिष्य परंपरा निर्माण होत असते. गुरु ज्ञातिकारक असेल तर दुःख अर्थ देणारे ठरते. गुरु दारकारक असेल तर संबंध हे शिक्षक आणि शिष्य स्वरूपाचे असतात. शुक्रग्रह आणि आसक्ती की त्याचे मूल्य.
शुक्र आत्माकारक असेल तर आत्मा मूल्यातून शिकतो. शुक्र अमात्यकारक असेल तर कर्म समन्वयाचे असते. शुक्र भ्रातृकारक असेल तर संघर्ष टाळला जातो. शुक्र मातृकारक असेल तर प्रेम भावनिक आधार ठरते. शुक्र पुत्रकारक असेल तर उत्तरदायित्व हे स्नेहातून स्वीकारले जाते. शुक्र ज्ञातिकारक असेल तर दुःख आसक्तीमधून येत असते. शुक्र दारकारक असेल तर संबंध आकर्षण आधारित असतात. शनिग्रह याचे तप कुठे लागते हे सांगतो. शनी आत्माकारक असेल तर आत्मा तपातून घडतो. शनी अमात्यकारक असेल तर कर्म दीर्घकालीन असते. शनी भ्रातृकारक असेल तर संघर्ष सहनशील असतो. शनी मातृकारक असेल तर भावनिक अभाव जाणवतो. शनी पुत्रकारक असेल तर संतती जबाबदारी प्रधान असते. शनी ज्ञातिकारक असेल तर दुःख शिकवण देणारं ठरते. शनी दारकारक असेल तर संबंध त्यागातून घडतात. आता आपण हे स्पष्ट पाहिले, तोच ग्रह वेगवेगळ्या कारकांच्या भूमिकेत आला की फल पूर्णपणे बदलते. म्हणूनच ज्योतिषात ग्रह कोणता यापेक्षा तो कोणती भूमिका बजावतो हा प्रश्न अत्याधिक महत्त्वाचा ठरतो. पुढील भागात आपण हेच कारक लग्न, नवांश आणि त्रिशांश या तिन्ही कुंडल्यांमध्ये नियमाधारित पद्धतीने कसे तपासायचे ते पाहणार आहोत. धन्यवाद.